शिरूर आंबेगाव विधानसभेची निवडणुकीच्या माध्यमातून आपले लोकप्रिय उमेदवार आणि राज्याच्या राजकारणामध्ये कर्तृत्व संपन्न व्यक्तिमत्व, अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणून ज्यांना ओळखलं जातं ते दिलीपराव वळसे पाटील साहेब, आढळराव पाटील आणि स्टेजवरचे सगळे मान्यवर मंडळी. मित्रांनो, शिरूर तालुक्याचे 39 गावं जोडलेले आहेत आणि त्यांच्या वतीनं मी बोलणार आहे, कारण शिरूरच्या राजकारणात गेली 60 वर्ष मी 12 निवडणुका लढवल्या, 11 जिंकल्या. साहेबांच्या बरोबर महाराष्ट्राच्या विधानसभेत 2 वेळाला शिरूरचं प्रतिनिधित्व केलं आणि त्यांचं कर्तृत्व विधानसभा आणि शासनामधलं समक्ष पाहण्याची संधी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मिळाली. आणि म्हणून मी सांगू इच्छितो शिरूर आणि आंबेगावच्या जनतेला की एवढा कर्तृत्व संपन्न नेता उमेदवार म्हणून आपल्याला लाभलेला आहे, ज्याचं कर्तृत्व मोठं आहे, अभ्यास मोठा आहे आणि प्रत्यक्ष महाराष्ट्राच्या विधानसभेत खुर्ची शेजारी बसून मी स्वतः पाहिलेलं आहे, अभ्यासलेला आहे, असा कर्तृत्ववान नेत्याला मतदान करण्याची संधी मिळालेली आहे. आमच्या 39 गावातले प्रश्न आणि आंबेगाव तालुक्याला जे प्रश्न त्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीनं सोडवलेले आहेत. बाकी जे प्रश्न राहिलेले आहेत त्यामध्ये आमच्या 39 गावातले जे प्रश्न आहेत त्यामध्ये 12 गावाला पाणी देणं आणि राहिलेल्या गावाला डिंभ्याचं पाणी राखण्याचं काम या पुढच्या काळात त्यांना करायचं आहे. आंबेगावचा विकास, आदिवासी भागाचा विकास केला, पण पाण्याचा ज्वलंत प्रश्न आपल्यासमोर उभा राहिलेला आहे. नगर जिल्ह्याची सगळी नेते मंडळी त्याच्यावर बोलतात आहे आणि एकटा माणूस या सगळ्याला तोंड शिरूर आणि आंबेगावच्या शेतकऱ्यांचं रक्षण करण्याकरता देत आहे. त्याला उद्याच्या निवडणुकीमध्ये प्रचंड मताने, किती मताने, माझं म्हणणं आहे हजारात नाही, लाखात मतदान करून प्रचंड मताने निवडून द्यावा एवढी विनंती करतो आणि माझे 2 शब्द संपवतो.